प्रत्येकालाच यशाची अपेक्षा असते, अपयशाची नाही. पण यश आणि अपयश हे येणारच असतं. ज्यांना अपयश आलं नाही त्यांना कधी यश येणार नाही. सुख सर्वांनाच असावं वाटतं, पण दुःखाचा सामना केल्याशिवाय सुख तुमच्या आयुष्यामध्ये येणार नाही. धोके आणि मोके लिपटे हुए रहते है. जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये धोके तुम्हाला आले नाही तर मोके कधीच मिळणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, तण आणि धन हे येणारच असतं. ज्या रानामध्ये तण नाही त्या रानामध्ये धन पण येणार नाही. कारण सुख आणि दुःख हे समान असतं, तसंच अपयश आणि यश समान असतं. जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यश यशच मिळत राहिलं तर तुम्हाला त्या यशाची किंमत नाही कळणार. अपयशामुळं यशाची किंमत असते, दुःखामुळं सुखाची किंमत असते, तसंच तणामुळं धानाची किंमत असते. ही गोष्ट लक्षात घ्या. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय, रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Thank you, धन्यवाद.